नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं saralsewa the officer Y P M या आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रतीक्षा संपलेली आहे. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती जाहिरात आलेली आहे. पोलीस भरतीची जाहिरात यायला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी असणाऱ्या शहरी असतील, ग्रामीण असतील, एस आर पी एफ असतील, बँड्समन असतील, या सर्व पदांच्या शिपाई भरतीच्या जाहिराती यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, सो त्या संदर्भामध्येच माहिती सांगणारा हा व्हिडिओ असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यांतली पदं देखील माहिती होणार आहेत, कुठली कुठली कागदपत्र आवश्यक आहेत ते देखील माहिती होणार आहेत, काय चुका करायच्या नाहीत, काय करणं आवश्यक आहे ते देखील तुम्हाला इथं सांगितलं जाणार आहे. चला तर मग जास्तीचा वेळ न घेता सुरुवात करूया या जाहिरातीला. त्याच्या अगोदर काही महत्वाची इन्फॉर्मेशन आपण पाहूया. काल सत्तावीस तारखेला, म्हणजे आज अठ्ठावीस, काल सत्तावीस तारखेलाच एक जी आर आला, एक माहिती पत्रक आलं आणि त्यामध्ये सांगितलं गेलं की तुम्ही काय करा, आपापल्या जिल्ह्यातली जी काही रिक्त पदं आहेत त्या रिक्त पदांची जाहिरात वर्तमानपत्रामध्ये काय करा तर प्रसिद्ध करा. वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करा. कशा स्वरूपाची ती जाहिरात असली पाहिजे आणि कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या याच्यामध्ये हे केलं पाहिजे. आपल्या जिल्ह्यातील जे काही प्रमुख वर्तमानपत्र असतील त्या प्रमुख वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. येणे घेणे जर तुम्हाला ती जाहिरात तिथं पाहता नाही आली, पेपर तुमच्यापर्यंत नाही पोहोचला तरी काळजी करायची काही आवश्यकता नाहीये, कारण आपल्या Telegram चॅनलवरती आपण त्या सर्व माहिती तिथं अपडेट करतो. ते आपलं Telegram channel join करा, आपलं हे युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला याच्यावरती वेळोवेळी अपडेट हे कळवले जातील. त्यासोबत तुम्हाला मी त्या दोन्ही Website सांगणार आहे, ज्या Website आपल्याला फॉर्म भरायचा आहे, जिथं आपल्याला माहिती मिळणार आहे, त्या देखील Website मी तुम्हाला तिथं सांगणार आहे. ठीक आहे, कालच्याच तारखेला आलेला हा जी आर आहे, त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही काय करायचं आहे तर अठ्ठावीस तारखेला जाहिराती काय करायची आहे, प्रसिद्ध करायची आहे. त्याचा फॉर्मॅट सांगितलेला आहे. आणि याही पेक्षा सर्वात महत्वाची बाब असणार आहे ती म्हणजे आपल्यासाठी दिनांक. कुठल्या दिनांकापर्यंत आपण हे फॉर्म भरायचे आहेत, कुठल्या तारखेपर्यंत, म्हणजे सुरुवात कधी होणार आणि शेवटचा दिनांक कधी असणार. मी आणखी थोडं झूम करतो, तुम्हाला व्यवस्थित पाहता येईल. तर फॉर्म म्हणजे सुरुवात होणार आहे, अर्ज करण्याच्या सुरुवात जी होणार आहे ती एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे ह्या महिन्यामधली जी एकोणतीस तारीख आहे म्हणजे उद्यापासूनच काय होणार आहे, अर्ज करायला सुरुवात होणार आहे. परंतु एक लक्षात घ्या, घाई करायची नाही, कारण पुढे काही कागदपत्र देखील सांगितलेले आहेत, ते कागदपत्र आपल्याकडे आहेत का, नसतील तर उद्याच्या उद्या लगेच जाऊन आपल्या तहसील ऑफिसमध्ये काय करायचं, त्यासाठी तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं आहे. मग ती कागदपत्र कुठली आहेत ती देखील तुम्हाला सांगणार आहे.
तर एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून काय होणार आहे, ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबरीने शेवटचा दिनांक असणार आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे तीस अकरा दोन हजार पंचवीस, बरोबर एक महिन्याचा म्हणूया आपण आपल्यासाठी काय आहे तर वेळ आहे फॉर्म भरण्यासाठी. त्यामुळं घाई करायची नाही. आता जर तुम्ही जाल, आज मी पाहिलं बरेच विद्यार्थी मित्र देखील पाहतायत, पण त्या वेबसाईट ज्या आहेत त्या ब्लॉक दाखवत आहे. सो त्या ओपन होतील, त्याच्यानंतर सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती तिथं पाहायला मिळतील. कुठल्या जिल्ह्यामध्ये आपल्या कॅटेगरीसाठी रिझर्व म्हणजे असणारे जे काही रिझर्वेशन असणारे जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सर्व जाहिरातींचा व्यवस्थित अभ्यास करायचा. आपल्यासाठी रिझर्वेशनसाठी असणाऱ्या जागा कुठं आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये आहेत ते पाहायचं आणि त्या सर्व गोष्टींचं टॅली करून मग ठरवायचं की आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे. भले आपल्याला कितीही वाटो की नाही मला सोलापूरमधून फॉर्म भरायचा आहे, मला जालन्यामधून फॉर्म भरायचा आहे, मला छत्रपती संभाजीनगरमधून फॉर्म भरायचा आहे, पण आपल्यासाठी जर जागाच नसेल तर फॉर्म कसा भरणार? त्यामुळं घाई करायची नाही, व्यवस्थित सर्व जाहिराती येऊ द्या. दोन दिवसामध्ये सर्व काही पिक्चर क्लिअर होऊन जाईल की कुठं किती पदं असणार आहेत. सो घाई करायची नाहीये, फक्त जस्ट वेट अँड वॉच. एवढे दिवस वाट पाहिली ना, आणखीन दोन दिवसांनी काहीही फरक पडत नाही. सो त्या गोष्टी इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. तारीख उद्यापासून सुरू होते एकोणतीस दहा पासून ती तीस अकरा पर्यंत काय असणार आहे, शेवटचा दिनांक असणार आहे, जोपर्यंत काय करू शकतो आपण फॉर्म भरू शकतो. वेबसाईट कुठली असतील, पहिली असणार आहे वेबसाईट पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महा I T dot organisation म्हणजे ओ आर जी, ठीक आहे. आणि दुसरी वेबसाईट असणार आहे W W dot Mahapolice dot government dot in. ह्या दोन वेबसाईट असणार आहेत. या दोन वेबसाईट थ्रू काय करू शकता तुम्ही, आपले अर्ज भरू शकता. आपल्याला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे तिथं तुम्ही हे भरू शकता, ठीक आहे. त्याच्यावरती ज्यावेळी हे लिंक ओपन होतील त्यावरती पण परत आपण तुम्हाला एक लाईव्ह इथं डेमो करून दाखवणार आहोत की फॉर्म कसा भरायचा, कारण बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा हा पहिला प्रयत्न असेल, माहिती नसेल, सो ते त्याचं काही काळजी करायची नाही, त्याबद्दल पण आपण तुम्हाला काय करणार आहोत, मार्गदर्शन करणार आहोत, ठीक आहे. चला आता आपल्या मेन बाबतीकडे जाऊया. आता जाहिरात तर आली आहे, आता तयारी जोरात करायची आहे हे पण निश्चित आहे, सर्व काही गोष्टी क्लिअर आहेत, ठीक आहे. चला मग आता काय आहे, काही जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत, त्या जाहिरातीवरती एक नजर टाकूया. जसं की आता पोलीस अधीक्षक ग्रामीण पोलीस सोलापूर जिल्ह्याची ही जाहिरात आहे, एकूण नव्वद पदं असणार आहेत इथं. आता इन डिटेल तपशील आणखीन क्लिअर नाही झालेला, तर आपल्याला हे कुठे मिळेल तर ऑनलाईन वेबसाईटला गेल्यानंतर क्लिअर होईल की रिझर्वेशन कोटा कशा पद्धतीने आणि कसं असणार आहे. सो आपल्याला वेबसाईटला व्हिजिट करावं लागेल, पण सध्या वेबसाईट काय आहे, ब्लॉक स्वरूपामध्ये आहे, आणखीन ते ऍक्टिव्ह झालेलं नाहीये, त्यामुळं तिथं जाऊन घाई करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही, कधी होणार का होते का नाही काय नाही, होणार आहे, थोडासा वेळ द्या त्यांनाही, कारण अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ही प्रक्रिया राबवायची, सो थोडासा वेळ हा लागतोच. त्यानंतर जालना शिपाई भरती जी आलेली आहे तिथं एकशे छप्पन्न पदं असणार आहेत. किती? एकशे छप्पन्न पदांसाठी असणार आहे. इथंही यांनी दोन Website दिलेले आहेत. इथंही तुम्ही पाहू शकता त्याच दोन Website दिलेले आहेत, पण Website सध्या काय आहेत तर ब्लॉक स्वरूपामध्ये आहेत. आता दुसरं, आता काही जिल्ह्यांच्या जाहिराती आणखीनही आलेल्या नाहीयेत, परंतु आता काही Telegram चॅनलवरती काही खात्रीशीर माहिती आपल्याला मिळते. सो त्या माहितीचा वापर करून आपण इथं काही तुम्हाला दिलेले आहेत. हे पाहू शकता की प्रत्येक जिल्हा निहाय किती पदं आलेली आहे बाहेर. त्यामध्ये बृहन्मुंबई जो आहे तो दोन हजार चारशे एकोणपन्नास पदं असणार आहेत बृहन्मुंबईसाठी, एकट्या बृहन्मुंबईसाठी. सोलापूर शहर आता आपण पाहिली त्र्याहत्तर पदांची जाहिरात आहे. सोलापूर बँड्समन पोलीस सहा पदं असणार आहेत. सोलापूर ग्रामीण नव्वद पदं असणार आहेत. जालना पोलीस एकशे छप्पन्न हे पण आपल्याला माहिती आहे. नांदेड पोलीस एकशे नव्याण्णव, नवी मुंबई तीनशे शहाण्णव, मुंबई लोहमार्ग सातशे त्रेचाळीस पदं असणार आहेत. पुणे शहर एक हजार सातशे तेहतीस पदं, म्हणजे बृहन्मुंबई आणि त्यानंतर पुणे शहर सर्वाधिक मोठी जाहिरात आहे त्यांची. पुणे ग्रामीण पोलीस त्र्याहत्तर पदं, मीरा भाईंदर पोलीस आठशे सदोतीस पदं असणार आहेत. छत्रपती संभाजीनगर शहर साठी दीडशे पदं आहेत. पिंपरी चिंचवड दोनशे अठ्ठ्याण्णव, नागपूर शहरसाठी नागपूरकर पाचशे शहाण्णव, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी पदे, सांगली ब्याऐंशी पदे, सिंधुदुर्ग एकशे नऊ पदे, पालघर दोनशे दोन पदे आणि बीड एकशे चौऱ्याहत्तर पदे. नीट पाहून घ्या, मी बाजूला होतो, व्हिडिओ पॉज करा, कुठं कुठं किती दिसतायत बघा, त्या त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं विचार करायचा आहे. लक्षात घ्या, प्लॅन करून फॉर्म भरा, कुठं कशा पद्धतीने जागा आहेत, कॉम्पिटिशनचा विचार करा, सर्व बाबींचा काय करायचा आहे विचार करायचा आहे, हे इथं लक्षात घ्या. त्यानंतर मग सर्वात महत्वाचा मुद्दा कागदपत्र, कुठली कुठली कागदपत्र आवश्यक आहेत तर पोलीस भरतीचा अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण उत्तीर्णाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे, सर्वात महत्वाचं. त्यानंतर जन्म दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, हे लक्षात घ्या. जात वैधता प्रमाणपत्र हे काहींकडे असतं, काहींकडे नसतं. सो त्याचं काळजी करायची नाहीये, कारण ते व्हॅलिडिटी म्हणतात त्याला. ते तुमचं काय असतं तर जॉईनिंग झाल्यानंतर ते तुम्ही काढून घ्या घेतलं तरी चालतं. सो याला ऑर मध्ये ठेवा, म्हणजे आता आवश्यक नाहीये. M S C I T pass असल्याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. खेळाडू असाल तर त्याचं प्रमाणपत्र पाहिजे. जर तुम्ही रिझर्वेशन म्हणजे आरक्षित जागेमधून फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअर पाहिजे. सर्वात महत्वाचा डॉक्युमेंट नॉन क्रिमिलेअर. आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, सर्व काही गोष्टी आहेत, पण नॉन क्रिमिलेअर नाहीये, तर पटकन काढून घ्या. पंधरा दिवसात ते मिळतं. आपल्याकडे एक महिन्याचा वेळ आहे, त्यामुळे पटकन काढून घ्या. काहींची डेट एक्सपायर झाली असेल, अशा भानगडी झाली असतील, सो एक्सक्यूज द्यायचा नाही, कारण संधी परत परत येत नाही, हे लक्षात ठेवा.
माजी सैनिक असाल, बाकी प्र-, प्रकल्पग्रस्त असाल तर त्याचं प्रमाणपत्र पाहिजे तुमच्याकडे, भूकंपग्रस्त असाल प्रमाणपत्र पाहिजे, पोलिसाचे प-, पाल्य असाल म्हणजे आपले आई वडील पोलीस खात्यामध्ये असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. अनाथ जे आपले बंधू भगिनी असतात त्यांच्याकडे अनाथ असल्याचं प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर अंशकालीन जर तुम्ही क-, कर्मचारी असाल तर त्याचं पत्र प्रमाणपत्र पाहिजे. ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा तुम्ही जर लाभ घेणार असाल तर त्याचंही प्रमाणपत्र पाहिजे तुमच्याकडे. ठीक आहे. आणि यासोबत जे तुमच्याकडे काही आणखीन विशेष प्रावीण्य तुम्ही प्राप्त केलं असेल, एन सी सी असेल किंवा इतर काही आणखीन बाबी असेल, त्यामधून जर तुम्ही काही सर्टिफिकेट असेल तर तेही तिथं जोडू शकता. ओके, सो ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणखीन डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आणखीन मिळेल. सो स्टे ट्यून, आपल्यासोबत कनेक्ट राहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील काय करा, शेअर करा. ओके, आणि अर्जासाठी लिंक काय असणार आहेत तर या दोन लिंक असणार आहेत फॉर्म भरण्यासाठी. ह्या दोन लिंक व्यवस्थित स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण ह्या आपल्याला पुढे गरजेच्या आहेत हे लक्षात ठेवा. याचे स्क्रीनशॉट काढून ठेवा. ह्या Website आहेत, या दोन Website चा वापर करून आपल्याला, आपल्याला काय करायचं आहे तर अर्ज भरायचा आहे. ओके, सर्वांना ऑल the best. काही कुठलीही अडचण असेल तर आपल्या माझ्याशी संपर्क साधा, आपल्या ऑफिसचे नंबर आहेत त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता, माहिती विचारू शकता. फक्त एकच म्हणणं आहे, कळकळीची विनंती करतो की घाई गडबड करून फॉर्म भरू नका, कारण एक आपली चूक आत्ताची, एक आपण घाईमध्ये केलेला घेतलेला निर्णय हा पुढे आपल्याला काय करू शकतो, धोकादायक ठरू शकतो. सो काळजीपूर्वक फॉर्म भरा. सर्वांनी जोमाने अभ्यासाला सुरुवात करा. ग्राउंड असेल, अभ्यास असेल, ह्या दोन्ही बाबीवरती व्यवस्थित लक्ष द्या. सर्वांना ऑल the best. भेटूया परत त्या नवीन एका माहितीसह. तोपर्यंत थांबूया इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ठीक आहे, थांबूया. जय हिंद.
नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता saralsewa The Officer Y P एमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.